तर जय श्रीराम मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला alight motion application लागेल, टेलिग्रामवरती घ्या आणि दोन्ही प्रिसेट डाउनलोड करून घ्यायचं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि प्रॉब्लेम येत आला असेल तुम्हाला तर मला भरपूर सारे कमेंट येतात, तर alight motion प्रिसेटला प्रॉब्लेम येतो आहे, तर यावरती व्हिडिओ मी टाकलेला आहे, बघून घ्या. लिंक दिलेलं आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून बघू शकता. आणि मटेरियलचा देखील आर एल आर एल फाईलमध्ये पासवर्ड दिलेला आहे, ते तुम्हाला खाली देखील तुम्हाला आर एल फाईलचा व्हिडिओ भेटून जाईल. ओके, तर मी मटेरियलचा फोल्डर असा असा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि सैराटचा मित्रांनो आपण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, चॅनलवरती आपल्या हुडका, तुम्हाला मिळून जातील जबरदस्तपणे. तर मी आता काय केलं आहे, तर तुम मी असं वीस सेकंदाचा जो व्हिडिओ असणार आहे ते व्हिडिओ इथे घ्यायचा आहे, चेंजवरती क्लिक करून इथे ॲडिओ करून घ्यायचं आहे, व्हिडिओला जस्ट डिलीट करून टाकायचं आहे. व्हिडिओला जस्ट डिलीट केल्यानंतर खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर इथं बघू शकता, इथं ॲनिमेशन मी तुम्हाला सर्व लावून दिलेलं आहे, काही आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला ग्रुप वगैरे लॉक दिले असतील, कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. अशापर्यंत प प्रत्येक लास्टपर्यंत ग्रुप आहे ते तुम्ही अनलॉक करून घ्यायचे. आणि तो एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथे एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता इथे मी इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करतो. आता मा जो आता मी इथं फोटो एक सेट करून घेतो हा वाला. इथं तुमचा स्वतःचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे, खाली घ्यायचा आहे, कुठं खाली, इथं खाली घ्यायचं आहे, म्हणजे इथं आपल्या मध्ये सेंटरला घ्यायचं आहे. ओके, तर इथं इथं आपल्या सेंटरला घ्यायचं आहे आणि फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं साईजवरती क्लिक करून घ्यायचं आहे, सॉरी आपला फोटो साईज करायचा आहे, तर साईज आपण फोटो साईज आपण इथं कमी करायची आहे. ओके, कमी केल्यानंतर आता तुम्हाला एक दाखवलेलं आहे, आणखीन एकदा दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं मी ॲड करून घेतो दुसरावाला, तर हा इथं सेट करून घेतो. ओके, तर इथं मी सेट केलेला आहे आणि इथं ॲनिमेशन तुम्हाला काय मी लावून दिलं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करा, इथं स्क्रीनवरती तुम्हाला I D दाखवलेला आहे. ओके, तर मी सर्व लास्टपर्यंत इथं बघू शकता. आता इथून मी सर्व तुम्ही ग्रुप सर्व करून घ्यायचे आहेत आणि इथून पुढे बीट चौदा पॉईंट झिरो, तिथून तुम्हाला बीटनुसार जेवढे आपले फोटो असतील ते फोटो इथं सेट करून घ्यायचे आहेत इथे बीटमध्ये. तर तीन डॉलरवरती क्लिक करून पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर लास्टपर्यंत बीटनुसार मी फोटो ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मी फोटो वगैरे बीटनुसार कसं ॲड केलं आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मुलं आणि मुलींदेखीलसाठी आहे. ओके, तुम्हाला तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये वर दावलं असेल मी, तर इथं बघू शकता मी इथं अशा प्रकारे ॲड केलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं सिम्पली बरोबर चौदा सेकंदावरती येऊन घ्यायचं आहे. मीडियावरती क्लिक करून पी एन जी, हा पी एन जी तुम्हाला फक्त इथं सेट करून घ्यायचं आहे. तर पी एन जी इथं ऑटोमॅटिक लागून जाईल बरोबर. परत तुम्हाला यायचं इथं बघू शकता, इथं तुम्हाला यायचं आहे. तर मी इथं आलेलं बघू शकता. आता जसं काय करायचं आहे, इथं पहिला फोटो सोडायचा आहे, दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे आणि तुम्हाला एक त्यात ब्लॅक इन ह्या तीन मिनटाचा व्हिडिओ दिला असेल तर तुम्ही इथं काय करायचं आहे, हे जी इथं इथं वाढवायचे स्पीड थोडं अशा प्रकारे वाढवायचं आहे. याला काय करायचं आहे, बिल्डिंग अपासमध्ये लाईटरून लाईटरून स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. केला केल्यानंतर काय करायचं, असंच सोडायचं आहे आणि एकाड एकाड आपले जे बीट असतील त्याला फोटोला म्हणजे फोटोला पेस्ट करायचं आहे. इथे तुम्हाला काय वेळेस इथं कमी पडेल अशा प्रकारे वाढवा. ओके, तिथं वाढवायनंतर अशा प्रकारे बघू शकता आपला व्हिडिओ दिसून जाईल. तर तुम्हाला परत नाही यायचं एक नंबरच्या ऑप्शनवरती. एक नंबरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा आणि तुम्हाला हा सोळा मि जो व्हिडिओ दिला असेल सोळा मिनिटाचा तो तुम्ही बीटनुसार इथं आपलं जेवढं इथं इथं आपले बीट आहे ते बीटनुसार ते ॲड करून एक्स्ट्रा कट करा. तीन डॉलरवरती क्लिक करायचं आहे इथं आणि फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करा. तर मी केलेलं बघू शकता अशा प्रकारे. आणि साऊंड असेल नसेल म्यूट करा. आता काय करायचं याला, तर आपण ह्याला काय करायचं, लॉंग प्रेस करून खाली घ्यायचे. जे आपले ॲनिमेशन आहे त्या ॲनिमेशनच्या ग्रुपच्या खाली इथं सेट करून म्हणजे सॉन्ग जिथं आपलं असणार आहे तिथं इथं इथं ठेवायचं अशा प्रकारे. ओके, ठेवल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा मी बॅक यायला सेकंड बॅक इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आता. ओके, म्हणजे दोन्ही तुम्ही एकासाथ इम्पोर्ट करू शकता. ओके, तर मी ते इम्पोर्ट केल्यानंतर जो पहिला इफेक्ट आहे ते तुम्ही कॉपी करून घेतो अशा प्रकारे. कॉपी केला केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता एक नंबरचा जो इफेक्ट कॉपी केलेला आहे आपण ते व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, आता इथं आपले जे बीट आहेत बघू शकता, ते बीट आल्यानंतर काय करायचं आहे, पहिल्या एक नंबरचा फोटो सोडायचा, दुसऱ्या फोटोला इफेक्ट हा पेस्ट पेस्ट करायचा आहे. सॉरी सॉरी आपला इफेक्ट कॉपी झालेला नाही, तर आपण इफेक्ट कॉपी केले का नाही काय माहीत नाही मलाच. तर दोन नंबरचा तो कॉपी करून घेऊया. इथं कॉपी करायचा आहे, व्हिडिओमध्ये येतो मी. ओके, पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आता इथं तुम्हाला. ओके, आणि एक फोटो सोडायचा आहे. ओके, आणि दुसऱ्या फोटोला पेस्ट करायचा आहे, म्हणजे जसं काय एकाड एकाड फोटोला पेस्ट करायचं आहे. ओके, तर इथून पुढे आता तुम्हाला इथं बघू शकता मी इथं पासवर्ड कुठेही बोलून दावणार आहे. तर इथे मी पासवर्ड दाव बोलून सांगणार आहे, मी दावणार नाही. ओके, तर तुम्ही त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. दो, दो एक नंबरचा इफेक्ट असणार तो कॉपी करा. कॉपी करायचं, कॉपी केल्यानंतर बघू शकता आता इथं मी इथं तर बॅक आलेलं आहे आणखीन एकदा, तर काय विषय नाही. तर इथं मी जे एकाडेकडे फोटो सोडलेले आहेत त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे नऊ हजार, टाकून घ्या पटापट. ऐकलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, नऊ हजार पासवर्ड आहे, टाकून घ्या आणि व्हिडिओला कमेंट करा. ओके, तर सर्व लास्टपर्यंत मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो, मी शेवटपर्यंत इफेक्टवर अप्लाय करून घेतला. आता व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा आहे, कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता रिझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.